त्यागमूर्ती माता रमाई यांची 127वी जयंती आहे. त्यानिमित्त या देशातील जे अस्पृश्य होते, जे स्पृश्य झाले, त्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन माता रमाईच्या त्यागामुळंच आज आपण स्वाभिमानाचं जीवन जगतो. त्यामुळं माता रमाईनं आपल्यासाठी त्यांचे 4 मुलं गमावले व त्यांच्या आजाराकडे बाबासाहेबांना वेळ देता आला नाही व त्याही बाबासाहेबांना म्हणाल्या की साहेब, माझा आजार नीट करण्यासाठी 100 डॉक्टर मिळतील, पण या अस्पृश्य समाजाला जे लागलेला रोग आहे तो नीट करण्यासाठी या जगात तुम्ही एकटेच डॉक्टर आहात. त्यामुळं अशा त्यागमूर्तीची आज जयंती आहे, त्याबद्दल सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांना विनम्र अभिवादन करतो. जय भीम, जय भारत.